Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हे पाहून आपल्याला असं वाटतंय की हा बांबूची शेती आहे का ऊसाची? तर आजच्या काय
जे काय आपल्याला टनेज पाहिजे ते टनेज वाढून मिळतं आणि जे काय
हा आणि
जाडी वाढते, लांबी वाढते आणि खालून फुटवा निघालेलं त्यानंतर त्याचे सुद्धा ॲव्हरेजमध्ये.
हा ॲव्हरेज मध्ये भर पडतो. तर हा जनरली 100 टन पार करू शकतो हे शेतकरी मित्रांना तुम्ही सांगा.
ऊसाची कांडीची साईज, लांबी आणि जाडी <clears throat> आपल्या नेहमीच्या शेतीपेक्षा खूपच बदल झाला.
हा हा
आणि
रासायनिक खत कुठलंच नाही, चिमूटभर सुद्धा नाही.
कारण आपल्याला हे की 16 फुटवे आणि 15 कांड्यांपर्यंत 6 महिन्याचा फक्त ऊस आहे शेतकरी मित्रांनो. की जैविक शेतीवर खरंच ऊस कसा येतो. म्हणूनच रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज शेती करावी तर ही अशी, आणि ते प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आमचे चुलते सुरेश भाऊ आबळे. तर त्यांनी ही जी ऊसाची शेती पिकवली हे पाहून आपल्याला असं वाटतंय की हा बांबूची शेती आहे का ऊसाची? तर आज चक्क असं ऊसामध्ये आल्यानंतर जे साळलेला ऊस आहे, भाऊंनी एकरी 7,000 खर्च करून हा ऊस साळलेला आहे. तर आपण त्यांना या ऊसाबद्दल विचारू आणि त्या शेतकऱ्यांना सुरेश भाऊ आबळे यांना भेटू आपण. नमस्कार भाऊ, हे जे तुम्ही पूर्ण ऊस साळलाय, आज तुमचा 1 एकर 86 032 या जातीचा ऊस आहे, ह्याची लागण किती तारखेची?
नमस्कार. हां, ह्याची हे लागण 15/6 23.
15/6/2023 ची, म्हणजे 6 ते 6.5 महिने ऊसाला झाले.
हां,
पण तुम्ही हा दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी तुम्ही ऊस हा साळलाय, तर ते साळण्यामागचं शेतकऱ्यांना तुम्ही काय म्हणजे काय कारण काय सांगाल शेतकरी मित्रांनो?
चालण्यामागं की जे काय आपल्याला टनेज पाहिजे ते टनेज वाढून मिळतं आणि जे काय रासायनिक खतावरचं टनेज आणि हे रामा ॲग्रोचं
हा Rama Agrotechचं जैविक उत्पादन तर तुम्ही 100% वापरतायच अगदी लागणीपासून, पण तुम्ही जो हा ऊस चाळलाय ह्याच्या मागे शेतकऱ्यांना काय कारण की ऊस चाळण्यामुळे ऊसाची जाडे तर वाढतेच आणि
हा, जैविक हा वापरतो. हा, लागणीपासून आपण वापरलेलं. हम्म. जाडी वाढते, लांबी वाढते आणि खालून फुटवा निघालेले, त्यानंतर त्याचे सुद्धा ॲव्हरेजमध्ये भर पडतो.
हा ॲव्हरेज मध्ये भर पडतो. हा, म्हणजे हे चाळण्यामागे तुम्ही 7,000 खर्च, लोक लागणीला 10,000 खर्च करतात, पण भाऊंनी फक्त 5 काढायला 7,000 रुपये एकराचा खर्च केलाय. तर हेच शेतकरी मित्रांना सांगायचंय की भाऊंनी जर सांगितलंच की आपण 5 काढल्यानंतर टनेजमध्ये वाढ होते, 5 काढल्यानंतर ह्याच्यातून फुटव्यांची संख्या निघायला सुरुवात होते, म्हणजे फुटव्या वाढल्यानंतर टनेजमध्ये पण वाढ होते. तर भाऊंनी हे जे केलंय ऊस शेतीमध्ये हे 100% भाऊ तुम्ही रामा ॲग्रोटेक शेड्यूल यूज केलंय का?
यूज केले 100%, एकही चिमूटभर टाकलेलं नाही ते.
100%, कुठलंही रासायनिक दाणेदार कुठलंही नाही, चिमूटभरही रासायनिक नाही.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी जी प्रतिक्रिया देतात त्यांना तर जैविकतेची आवडच आहे, पण रामा ॲग्रोटेकची जी सुरुवात केली त्यांनीही 100% आपली परीक्षा घेतली की बघू 100% आपल्याला 100 टन पार होतोय का. तर भाऊ तुम्हाला वाटतंय का ही ऊस पाहून की 100% 100 टनेच्या पुढे जाईल ऊस?
100 टनेच्या 100च्या पार करून जाणार, नक्की जाणार जाडीवर.
नक्की. असं या ऊसाच्या जाडीवरून पेऱ्यावरून एकसारखे समान फुटवे आहेत आणि आज ह्या ऊसाला 6 महिन्याच्या ऊसाला 15 कांडीपर्यंत सर फुटवे आहे, हे कांडे आहेत.
हा
तर हा जनरली 100 टन पार करू शकतो हे शेतकरी मित्रांना तुम्ही सांगताय. तर तुमचे शेजारी म्हणजे आपले पाहुणे आहेत निंबाळकर साहेब, निंबाळकर साहेबांनी पण ऊसाला हे शेड्यूल वापरलेले निंबाळकर साहेब. तर तुम्हाला आज भाऊंचा ऊस पाहून काय वाटतंय? बांधकरी आहे तुम्ही, पण भाऊंचा ऊस पाहून आज तुम्हाला काय वाटतंय?
ऊसाची जाडी एक नंबर झाली आणि ऊसाची कांडीची साईज, लांबी आणि जाडी <clears throat> आपल्या नेहमीच्या शेतीपेक्षा खूपच बदल झाला आणि एकरी 100 टनापेक्षा पुढे जाईल अशी मला 100% खात्री आहे.
हा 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 हा, म्हणजे तुम्हाला हे ऊस पाहून असं वाटतं की 100 तर नाही पण 100च्या पुढे जाईल.
100च्या पुढे 110 प्लस होईल.
बर बर.
म्हणजे हे जर श्रेय कोणाला द्याल तुम्ही, म्हणजे काय
ह्याचं श्रेय स्वतः सुरेश बाबूंना,
सुरेश भाऊ वाबळे यांची मेहनत.
मेहनत आणि?
सुरेश बाबूंची मेहनत अधिक रामा ॲग्रोटेकची उत्पादने याला मी पूर्ण श्रेय देईन.
धन्यवाद. भाऊ, आपण पहिला एक स्प्रे घेतला होता जनरली एक 1.5 महिन्याचा ऊस असताना, पण 1.5 महिन्याच्या ऊसाला स्प्रे झाल्यानंतर दुसरा जो आपला स्प्रे जायचा होता तो 3 महिन्याचा ऊस झाल्यानंतर आपल्याला शक्यच नव्हतं की वरून स्प्रे घेणं, म्हणून आपण ड्रोनने फवारणी घेतली.
हा, घेत. हा हा, मारता येत नाही. फवारणी घेत.
पण तो ड्रोनने फवारणी घेतल्यानंतर ऊसात काय बदल जाणवला तुम्हाला?
ऊसात म्हणजे चांगलाच बदल झाला, म्हणजे उंची वाढली, काळोखी वाढली आणि पानाची रुंदी सुद्धा वाढली का आणि पेऱ्यांची लांबी वाढली आणि पेऱ्यांची खालूनच जाडीला सुरुवात झाली.
हा, कांड्यांच्या पेऱ्यांची लांबी वाढली. हा हा, त्याच्यानंतर तुम्ही रामा ॲग्रोटेकची कुठली उत्पादनं वापरली होती सुरुवातीपासून? ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, खालून ड्रिंचिंग, त्या 2 ड्रिंचिंग झाल्या.
ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, खालून ड्रिंचिंग. हा
त्याच्यानंतर 13-40-13, रामा 13-40-13 आणि बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक, आणि वरून घेतलेले आहेत आपण spray steam grow, Rama gold आणि मायक्रोट्रेंट.
हा, रूट मॅजिक. हा,
ह्याच्या व्यतिरिक्त काय घेतलेले उसाला?
काही नाही घेतलं.
कुठलंच कसलं रासायनिक नाही,
काय नाही, रासायनिक खत कुठलंच नाही, चिमटभर सुद्धा नाही.
हां.
कारण आपल्याला हे भारतभर देशभर शेतकरी पाहणार आहेत, कारण आपल्याला कुठलाही खोटं व्हिडिओ नकोय.
हा, बघू दे ना. नाही नाही, कधी बी येऊन बा आणि कधी बी चौकशी करा.
हा, जे आहे ते रिअल आहे.
हा, रिअल आहे.
तुम्हाला आता हे ऊस बघून असं कसं वाटतं, म्हणजे काय वाटतं इतर म्हणजे भरपूर ऊस शेती तुम्ही बघितलेली?
ऊस पाहिल्यानंतर ही माझं एकदम <laughs> पूर्ण समाधान आहे माझं.
अशी मिठी मारा वाटते उसाला. <laughs>
मी जे काय करतोय त्याच्यात मला समाधान आहे.
हां.
ह्या 86032 हा जो ऊस पाहतोय किंवा ह्या प्लॉटमध्ये उभा आहे, तर शेतकरी मित्रांना जर आपल्या शेतामध्ये पण अशाच पद्धतीचा ऊस आणायचा असेल, आणि शेतकरी मित्रांच्या एक मनामध्ये एक समज असतो, गैरसमज, की रासायनिक शिवाय शेतीच येत नाही, रासायनिक शिवाय ऊसच पिकत नाही, बेसळ डोस भरल्याशिवाय ऊसच येत नाही. पण आज सुरेश भाऊ वाबळे यांनी हा ऊस असा आणलाय की प्रत्यक्ष प्लॉट पाहायचा असेल तर वाबळे वस्ती येथे सुरेश भाऊ वाबळे, पाटस येथे वाबळे वस्ती येथे सुरेश भाऊ वाबळे यांचा ऊस आहे. प्रत्यक्ष आपण प्लॉट पाहू शकता. आणि जर असा ऊस आणायचा असेल तर माझा डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे 9022344508. तर हा नंबरवरती कॉल करून आपण ह्या शेतीबद्दल किंवा ऊस शेतीबद्दल जर उत्पादनात वाढ करायची असेल तर आपण त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधा.
हं.
आणि भाऊ, आपण दिलखुलास किंवा प्रामाणिकपणे आणि जे क्लिअर मेहनतीने जे ऊस पिकवलेलं आहे याच्यावरती दिलखुलास आपण जी चर्चा केली आणि त्याच्यावरती रामा ॲग्रोटेकला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आत्ताशी हा ऊस झालाय 6 महिन्याचा, 6 महिने आणि 10 ते 12 दिवसाचा. तर हा ऊस पाहून आजच असं वाटतंय, तर पुढच्या एक 6 महिन्यानंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस जेव्हा ऊस पाहताल तर तुम्ही शेतकरी मित्रांनो खरंच ह्या ऊसाच्या प्रेमात पडताल. म्हणूनच तुम्ही सुरेश भाऊ वाबळे यांच्या शेतावरती जाऊन एकदा प्रत्यक्ष प्लॉट पहा की जैविक शेतीवर खरंच ऊस कसा येतो. म्हणूनच शेती तुमची, खात्री आमची. रामा ॲग्रोटेक म्हणतं की नाद केला पण वाया नाही गेला, तेच हे समक्ष पाहू शकता की ऊसाचे पेरे, जाडे आणि ऊसातील काळोख, हा जो ऊसामध्ये बदल आहे जैविक उत्पादनाने, तर ते शेतकरी मित्रांनो तुम्ही अगोदर वापरा आणि ह्या ऊसाच्या प्रत्यक्ष शेतीवरती प्लॉटवरती भेट द्या, तर हा बदल घडू शकतो. हा फक्त रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनाने हेच आपण दाखवण्यासाठी आज आपण हा प्लॉट प्रत्यक्ष व्हिडिओ आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे.
हं. हां.
आज रामा ॲग्रोटेक जे म्हणतं नेहमीच आणि म्हणत पण राहणार आहे.
हां.
इथून मागच्याही शूटिंग भरपूर आहेत, पण जे बोलतं ते करतच आणि जे केलंय ते दाखवतंय, म्हणजेच ते आजची शूटिंग. रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरा शेतकरी मित्रांनो. आणि रामा ॲग्रोटेकने जी इस्रायल टेक्नॉलॉजीची उत्पादनं काढलेत टोटल लिक्विडमध्ये आणि फक्त एकराला 5 लिटर, आणि हे अशक्यच आहे असं शेतकऱ्याला वाटतं, पण आज हे शक्य करून दाखवले ते रामा ॲग्रोटेकने.